मंचर येथील शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि पराग मिल्क फूड्स लिमिटेडचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा यांच्या मातोश्री रजनीबेन प्रकाश शहा यांचे वयाच्या 87व्या वर्षी वृद्धापकाळाने मुंबई येथील निवासस्थानी शनिवारी 4:30 वाजता निधन झाले. त्यांचा अंत्यविधी मंचर येथील तपनेश्वर स्मशानभूमीत रविवार दिनांक 27 रोजी 12 वाजून 10 मिनिटांनी होणार असल्याचे सांगण्यात आले. रजनीबेन शहा यांच्या पाठीमागे दोन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे, पतवंडे असा परिवार असून शरद बँकेचे अध्यक्ष, पराग मिल्क फूड्स लिमिटेडचे चेअरमन देवेंद्र शेठ शहा, पराग मिल्क फूड लिमिटेडची कार्यकारी संचालक प्रीतमबाई शहा यांच्या त्या आई होत. रजनीबेन शहा या जुन्या पिढीतील ज्येष्ठ समाजसेविका म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी स्थापन केलेल्या रजनी प्रकाश फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिर, धार्मिक कार्यक्रमात त्या सहभागी असायच्या. मंचर परिसराच्या विविध सामाजिक कार्यात तसेच समाजाच्या विकासासाठी विविध कामामध्ये त्यांचा मोलाचा सहभाग असे. त्यांच्या निधनामुळे मंचर शहर आणि परिसरावर दुःखाची छाया पसरली आहे.